नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आले आहेत आणि जवळजवळ मित्रांनो पस्तीस गट पळून झाले होते आणि आज गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि बादल ही ए वन जोडी मित्रांनो पळणार होती आणि याच गटामध्ये जोडी पळाली. खुला असा गटपास केला आहे कॉकटेलने आणि बादलने. तसेच मित्रांनो आज दशम हिंदकेसरी बकासूर आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन ही हा सुद्धा ही सुद्धा मित्रांनो ए वन जोडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर पंचम हिंदकेसरी सर्जा आणि नंद्या ही सुद्धा जोडी गटपास झाली आहे. अ, असे मित्रांनो अ, टॉपचे नंदी आणि नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो आज गटपास झाले आहेत. त्याच्यामुळे सेमीला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. अ, तर मित्रांनो कॉकटेलला आणि कॉकटेलसोबत होता तो बादल या जोडीला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या मैदानात आलेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.